Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर मस्त सकाळी सकाळी आज थोडीशी लवकर उठले, थोडीशी पण नाही, लेटच उठले थोडीशी, पण लवकरच उठले. तर दादाला जायचं आहे आज, त्याची सुट्टी संपत आली आहे, तर त्याला जायचं आहे आज संभाजीनगरला. तर तो निघतोय आता. दर्शनातू
एकला ड्युटी म्हणजे आता इथे नऊ वाजले तुला.
वैजापूर गंगापूर वाळूज.
हायवे परत जाणार संजीवनी जाणार, संजीवनी जाणार आता इथे.
चला दादा, बाय बाय, या परत डायरेक्ट धनकवाडीला.
पाय मित्र आहे.
पड पाय मध्ये.
<laughs>
पड ना इकडे.
त्या जागेवर
चलो बाय.
Bye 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 bye.
तर या पोरीनी एवढा पसारा काढून ठेवलाय साड्यांचा, सगळा बाजार मांडलाय.
अगं लई स्टॉक आहे आता मोठा. ते एवढे एवढे सगळे ब्लाऊज शिवायचे, एवढे सगळे पिको फॉल करायचे साड्यांचे.
तिला ब्लाऊज शिवायचे सगळे.
त्याच्यामुळे बघते कोणत्या साडीत कसा ब्लाऊज आहे. तर ही बघा, ही माझी साडी.
हिचा तू शॉर्टच शिव,
इथं शॉर्टच शिवणार, लई भारी वाटेल हिचं. माझ्याकडे असा कलर आहे पण डिझाईन वगैरे सगळं वेगळं आहे.
हिच्यावर असं पण भारी वाटत.
आणि हे मग याच्या आतमध्ये डिझाईन आहे, त्याच्या आतमध्ये एवढं डिझाईन वगैरे नाही आहे काही. आणि ही मला आत्ता काकांनी गिफ्ट केली भाऊबीजला, आणि भाऊबीजला म्हणजे दिवाळीला. आणि ही हिचं पण ब्लाऊज शिवायचं मला, तर हिचा ब्लाऊज लय आवडतो, असा पिंक कलरचा आहे कॉन्ट्रास्टमध्ये. आणि इग्नोर माझा अवतार, कारण मी आंघोळ नाही केलेली. आणि ही साडी वा किती भारी, म्हणजे अशा पार्टीवेअर साड्या लय छान वाटतंय घालायला. हे बघा, ही पायल दिदींच्या पप्पांनी घेतली होती जेव्हा आम्ही कानाला घेऊन गेलो होतो पाचवीच्या दिवशी, तर तेव्हा त्यांनी आम्हाला ही साडी घेतली होती.
तिला मी डायरेक्ट म्हणलो, तो काय कोणता एरिया आहे त्याच्यामध्ये.
आणि ही साडी मला आत्ता सुनीलने गिफ्ट केली आहे पाडव्याला.
एक नंबरला तिथं सगळ्या त्यांची चूक केली म्हणलं तुम्ही.
उलटी.
उलटी नाही का, सरळ आहे. असा पदर आहे तिचा, हा पदर आहे आणि हा ब्लाऊज आहे तिचा.
पन्नास लाखाचं गुंडाळलं पुढं राहिलं बघा.
इकडून येत आहे हा ब्लाऊज. दोन तीन कमेंट होती की काय गिफ्ट दिलंय सुनीलने, काय गिफ्ट दिलंय. तर सुनीलने मला ही साडी गिफ्ट केली आहे. एवढा पसारा पाहिला ना तर मम्मी म्हणाल काय. आणि ही एक साडी अजून, ही तर मी रक्षाबंधनच्या वेळेस आले तेव्हा मिळालेली साडी मला ही पण. मी अजून ही पण पिको फॉल नाही केली कारण मी गेले लगेच त्याच्यामुळं. आणि ही मला घेतली आहे माझ्या दादाच्या वहिनीच्या घरच्यांनी. म्हणजे मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही एक बघितलेलंच आहे रक्षाबंधनच्या ब्लॉगमध्ये की आमची नवीन वहिनी बघायला गेलो होतो आम्ही, तर त्यांच्या घरच्यांनी मला ही साडी घेतली आहे. हे बघा, अजून एक साडी, ही सिंपल मधली साडी आहे. ही मला इंदू मावशींनी घेतली आहे. मी कोल्हापूरला गेले होते ना, तर त्यांनी घेतली मला.
जायचंय ना, आवर ना मला.
हे बघा, आता पिको फॉल करायचे अजून आणि ब्लाऊज शिवायला टाकायचे. आणि मागे इतके बडबड करते हे की बस. हे बाई, एवढा पसारा घातलाय मी. हे पा, हे पोरग करतंय इथं, त्याचं राईटअप पूर्ण करतंय आणि मला डायग्रॅम काढायला लावलंय. आणि म्हणतोय की तू डायग्रॅम काढला ना, तुझ्या बुद्धीला चालना मिळेल. मी काय इंजिनियर तर नाही होणार याच्या डायग्रॅम काढून. अरे
अरे पण इंजिनियर डोकं तर होईल ना.
नको, इंजिनियर चालू गोष्टी बंद पाडायला बसले.
नाही नाही, आम भारीतले इंजिनियर आहे.
हा, कुठले इंजिनियर आहे तुम्ही?
संजीवनी संजीवनी कॉलेजचे इंजिनियर आहे. चांगले चांगले नंबर लागत नाही इथं.
हो का?
बारावीला परिश्रम, कष्ट, जिद्द, चिकाटी, मेहनतीनं आम्ही नंबर लागलेला आहे आमचा संजीवनीला.
माहिती आहे तुमचे परिश्रम आम्हाला.
मग
बरे, आम्ही बी सांगू संजीवनी कॉलेजचे इंजिनियर आहे, साधे सुधे नाही.
मग स्थळ बिळ पहा आता, बदलली इंजिनिअरिंग.
अजून जॉबला तर लागा, इथंच खरडू राहिले आणि चालले स्थळ पाहायला. तो दादा अजून त्याचं लग्न राहिलं, तुम्ही म्हणते का?
अरे मग आमच्याकडे टेक्निकल टेक्निकल डिग्री आहे.
हा, ते येडेचे बाकीचे, तुम्हीच छान आहे.
असं का? मग ते काय आहे?
मग काय?
जायचं बियचं.
चला, जेवण वगैरे झालंय मस्त. आणि आता माझ्या आजी तर त्यांचं ऑपरेशन झालेलं आहे, तर त्यांना भेटायला चाललो आहे. भेटायला खूप लांब नाही चाललो आहे, घराजवळच आहे. मी नाही, मम्मी काही नाही. इकडं आमचं घर आहे आणि रस्ता ओलांडला की इकडे यांचं घर आहे. ही बघा वैशू काकीची ट्रिक्सी. हे सायबेरियन हस्की असं काहीतरी डॉग आहे हा, तर त्यांनी पाळलाय तो ट्रिक्सी. मम्मीनी मस्त चहा ठेवलाय आमच्या सगळ्यांसाठी भरून भरून.
तुम्हाला शंकरपाळी खायची का?
नाही, मला नाही खायची शंकरपाळी.
मग तुला हा कप देऊ का? हा देऊ.
कोणता पण दे.
जा.
बाकीचे झोपलेले, इथं मोया झोपलेला आहे, हा पण झोपलेला आहे.
मी गाडी झाली.
आम्हाला प्यायचं आहे. उजेड का का संजना उजेड केला ते परत बोंबल.
ती एक रील नाही का, बाया बसलेल्या राहतात, मस्त डीजे वाजतो टॅन टॅन, त्याच्यामुळे.
लगेच भाऊ भाऊ करते.
तसं होईल लाईट चालू केल्यावर.
म्हणून मी विचारित होते चमचा घेण्यासाठीच.
तू घे रे बेटा तू.
मी विचारत होते ना खायचे का असं.
हो ना. ती म्हणली खा बळच नाही खायचे तुम्हाला तर नका खाऊ.
मी म्हणले नाही, मी फक्त मी फक्त चमचा घ्यायचा का नाही म्हणून विचारलं खायचे का.
चमचा मग घे ना तू पण.
मग तुम्ही शंकरपाळी का बरं टाकले त्याच्यात? तुम्हाला खायचे नव्हते ना?
मग तिची इच्छा होती ना खा म्हणून.
ती म्हणलीच नाही ना पण.
हा, बळजबरी बळजबरी.
हिला तर कोणी म्हणलं नाहीये तरी हिने घेतली.
तुझ्या मामाची.
चला मस्त फ्रेश झाले आणि माझं आलं एक पार्सल. तर मी आणि मोया चाललोय पोहेगावला ते पार्सल घ्यायला. तर चला येतो थोडंसं फेरफटका मारून. आणि का बरं डान्स करते, कसा डान्स चालला होता संजना?
तर काहीच आम्ही पार्सल आणायला चाललेलो आहे, तिघ तिघ जण गाडीवर. हे पाहतो मी, हेवी ड्रायव्हर बसवलेला आहे आम्ही आज. आणि पार्सल आणायला आम्ही तिघ तिघ जण चाललेलो आहे. एक पार्सल आणायला दीडशे रुपयाचा खर्च आहे आता रॉकर कडून.
आता काय करणार आहे, यांना खायची होती पाणीपुरी आणि पार्सल आणायला चाललोय दीडशे रुपयाचं, पण हा गाडी अशी चालवतोय का आम्हाला हजार रुपये खर्च व्हायला बसला.
तर तुम्ही रोड बघू शकता आणि आमच्या भाऊंचा स्पीड पण बघू शकता. इथं खतरों के खिलाडी चाललोय आम्ही आता याच्या मागं बसून. अय, हळू त्याला व्हिडिओ चालू करून अजून जोश आलेला आहे.
तर यांनी दोघांनी पार्सल घेतलं इथून. आता यांना पाणीपुरी खायची तर पाणीपुरी खायला जातो. खाऊ घालतोय का?
मस्त खायची ना,
<laughs> तो म्हणतोय तुम्हाला काय खायचंय
त्या खिशात हात घातला ना पैसे काढायला.
सांग ना, काय घ्यायचंय तुम्हाला?
काय पाणीपुरी घे, ठीक आहे ना.
दोन. यांची मस्त पाणीपुरी पार्टी झाली आहे. मला तर काही एवढी पाणीपुरी आवडत नाही, तर मी यांच्यातच दोन दोन पाणीपुरी खाल. चला पार्सल घेतलंय, यांची पेटपूजा झाली, आता निघतोय आम्ही. तर चला पार्सल ओपन करते.
धडपड.
पार्सल काय असणार आहे गेस करा.
मी करू गेस?
हम्म. तुला माहितीच आहे का, तू काय गेस करती? आऊ चांगलं निघालं तर ठीक, नाहीतरी मला ज्वेलरी कधी चांगली भेटत नाही, पण ही चांगली भेटली आहे.
मला मी घालणार आहे, मी घालणार आहे.
हा घाल ना, थांब ना एक मिनिट, काढू तर दे ना बाळा. हे बघा, तर मी मीशोवरनं ही ज्वेलरी मागवली होती. किती एकशे बत्तीस का काहीतरी रुपये प्राईज होती त्याची, पण प्राईसच्या मानाने क्वालिटी चांगली आली. सध्या ट्रेंड चालू आहे म्हटलं आपण पण घेऊन बघू ट्रेंडिंग गोष्टी. तर छान आहे बरं का. हे बघा अशी चोकर टाईपच आहे ते, आणि
असा हात लाव मागून.
आणि सिम्पल सोबर एकदम. आणि त्याच्यावर इयरिंग्स पण आहे.
त्या काही कामाचे नसतील कदाचित.
कामाचे तर नाही, मला अशा आवडत नाही, मला खाली आवडते मोठी झुमक्यासारखी, पण ठीक आहे, ह्या पण छान आहे.
मोक झोप जुबे.
हे बघ,
चांगलं आहे नॉर्मली साडीवर घालायला.
हा छान आहे. म्हणजे मला ज्वेलरी कधी चांगली आलेली नाही ऑनलाईन, पण ही छान आली. म्हणजे घेतल्याचं काहीतरी तर चांगलं वाटतंय. हे बघा, हे बघा, संजनाला घालून बघितलंय आम्ही. पहिली ट्रायल संजनावर घेतली. बघू इकडं.
पडतंय पण ते खाली असं.
नाही पडत ते, ते तुही मान अशी बगळ्यासारखी, त्याच्यामुळे होतंय ते. चांगलं वाटतंय ना?
हम्म. थोडी जाड मान पाहिजे त्याला.
हम्म. हे बघा, मी पण ट्राय करून बघितली. कशी वाटते का?
क्लास. तुला सूट होतंय ते.
चांगलं वाटतंय ना?
हम्म.
असं सिम्पल सोबर चांगलं वाटतं जरा बटबटपेक्षा, है ना? या सिरियलवर गंभीर डिस्कशन चालू आहे. बाबा म्हणते तिनं माहिती आहे का समुद्रात उडी टाकली.
बाबा होते ना त्या बोटमध्ये, समुद्रामध्ये बाबा बसले होते बोटमध्ये.
माहिती आहे का उडी टाकली माहिती.
बाबा बाबा डेटवर गेले होते.
आणि टाकली पण आता जगली का वाचली ते कोणाला माहिती.